बातमी क्रिकेट विश्वातील. आफ्रिकेविरुद्धच्या दोन सामन्यासाठी भारतीय संघ जाहीर करण्यात आला असून रिषभ पंतला मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. पंतला दोनही सामन्यांसाठी कर्णधार म्हणून निवडले आहे. इंडिया ए विरुद्ध दक्षिण आफ्रिका ए यांच्यात चार दिवसांच्या दोन सामन्यांचा थरार रंगणार आहे. बीसीसीआयने या दोन सामन्यांसाठी इंडिया ए टीमची घोषणा केली आहे. बीसीसीआयने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून याबाबतची माहिती दिली आहे. या चार दिवसांच्या दोन सामन्यांमध्ये विकेटकीपर बॅट्समन रिषभ पंत नेतृत्व करणार आहे, तर साई सुदर्शन याला उपकर्णधारपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच अनेक युवा खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. मात्र काही खेळाडूंना संधी देण्यात आलेली नाही. सरफराज खान याला वगळल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर हे दोनही सामने बंगलोरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. या संघात मोहम्मद सिराज, के एल राहुल, साई सुदर्शन आणि ऋतुराज गायकवाड या खेळाडूंचा देखील समावेश करण्यात आला आहे.